एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथील तेजस महाजन या 13 वर्षीय बालकाचा खर्ची गावाजवळ गळा चिरलेल्या अवस्थेत मंगळवार दिनांक 17 जून रोजी सकाळी 8 वाजता मृतदेह आढळून आलाय. या घटनेमुळे कुटुंबियांना जबर धक्का बसला. या खुनाच्या घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरला. एरंडोल police स्थानकात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र नागरिकांनी हा खून नरबळीच्या उद्देशाने केला असल्याचा संशय व्यक्त केला होता. तेजस महाजन याच्या खून प्रकरणी न्याय द्यावा, नराधम आरोपीवर नरबळीचे कलम वाढवण्यात यावे, तपास सीबीआयकडे वर्ग करावा, गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, गुन्ह्यात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिवतीर्थ मैदानावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून रिंगणगाव ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करत जिल्हा police दलाविषयी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी मयत मुलाच्या वडिलांसह कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. मोर्चात मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांसह माळी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होते. प्रसंगी आंदोलनकर्त्यांना भेटण्यासाठी आलेल्या खासदार स्मिता वाघ यांना देखील आंदोलनकर्त्याच्या रोषाला सामोरे जावे लागले. यातील काही मागण्या मान्य करण्यात आल्या असून इतर काही मागण्यांसाठी police प्रशासन प्रयत्न करीत असल्याची माहिती जिल्हा police अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे.
आपले जे काही बोलणं आहे.
13 दिन झाले, खासदार कुठे गेले होते? इथं ते लोक मरत होते पाहिजे.
भाऊसाहेब, हो भाऊसाहेब, बाहेर चला, बाहेर चला.
भाऊसाहेब. हा?
रोज काय?
13 दिवस झाले त्या मुलांना म्हणून आज येत आहे खासदार. अद्याप आम्ही मोर्चा आणला म्हणून.
बाहेर चला. लोक नाही
आपण त्यांना
नाही, आपले लोक बाहेर चला.
सर्वांसमोर येतील ते जिल्हाधिकारी साहेब.
जिल्हा अधिकारी साहेब बाहेर येतील.
तिथे बोलवतोय. नाही तर आपण इथून हलणार नाही.
आता आपण इथं आले तरी तुम्ही मध्ये का आले?
तिथून बोलवतोय आपण. मध्ये का आले तुम्ही?
चला चला बाहेर.
13 दिवस झाले मॅडम, तुम्ही कुठे होते? 13 दिवस झाले. आमचा आक्रोश पाहताय एक जनता पब्लिक.
13 दिवस झाले आम्ही किती आमच्या गावापुढे 13 दिवस झाले.
अहो, मी नाही आणला. माझ्यावर का ओरडता तुम्ही? मी आणलं का यांना?
ते नाही येते. नाही, तुम्ही नाही आणलं, आणलं आम्ही आणलं.
यांनीच सांगितलं निवेदन माझ्या, पण माझ्यावर का ओरडतात तुम्ही?
तुमच्यावर ओरडतो आम्ही.
मॅडम, तुम्ही आमची दखल घ्यायला गावावर यायला पाहिजे होतं मॅडम.
तुम्ही गावावर खाली आता मॅडम.
हो, गावावर यायला पाहिजे होतं मॅडम तुम्ही.
मी आज गावावर निघाली, मला नंतर कळलं की तुमचा मोर्चा
आमची एवढी मोठी.
चला आम्ही बाहेर चला.
सकाळी. विचारा तुम्ही त्यांना, मी होते का इथे?
चला चला
असं नाही ना.
चला बाहेर.
मग त्यांनी सांगितलं निवेदनाला मध्ये या, तर मग तुम्ही हो म्हटलं म्हणून आम्ही आलो.
प्रशासन आपल्या जागेवर येईल तिथं निवेदन घ्यायला.
चला.
तुमच्याचकडनं निर्णय घेतला नाही, आलो आम्ही.
मॅडम, आमचं नेतृत्व तुम्ही करा, आमच्या पब्लिकला तुम्ही संबोधित करा, त्यांना मार्गदर्शन तुम्ही करा.
पण बाहेर चला.
हो, मग हे निवेदन देऊ आपण, संबोधितच करणार होतो.
नाही नाही नाही, ते येतील बाहेर, बाहेर येतील ते येतील ना.
ते येतील ना बाई मॅडम, आमची मागणी तुम्ही मागण्या करा.
ते असं म्हटलंय की निवेदन देऊन मग संबोधित करू.
नाही, काल दिला आपण त्याला पण
नाही, ते येतील ना आपल्या समोर मॅडम. जनता कोणत्याही
आमची कल्पना
आम्हाला कोणी न्याव दिला नाही मॅडम.
पुढाऱ्यांचा दखल घेतली नाही.
एक मिनिट ऐका.
आम्हाला नाही जाऊ इथपर्यंत गावाला आणावं लागलं.
जर ऐकायचं असेल तर बोलू शकतो, नाही तर नाही बोलू शकतो.
बोला बोला बोला.
आम्ही इथं आलो, मला सांगितलं की मोर्चा इथं पोहोचला म्हणून मी डायरेक्ट इथं आली. मी अर्ध्या रस्त्यात परत आली.
बरोबर, हा आम्ही
मला त्यांनी सांगितलं की म्हणे आम्ही, मी तिकडे गावाकडे निघाले होते, ते म्हणे आम्ही मोर्चा आणतो. मग ते म्हणे की तुम्ही मोर्चा ठिकाणी या, म्हणे इथं मोर्चा पोहोचलाय, इथं पोहोचलाय म्हणून आम्ही तिथं बोलत उभे राहिलो. मग तुम्ही म्हणे निवेदन द्यायचं म्हणून तुम्ही सगळे निघाले म्हणून आम्ही इथे निवेदन द्यायला आलो.
हे निवेदन तर बाहेर द्यायचं आपल्याला करणार.
आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, ऐकून घेणार दादा, ऐकून घेणार दादा, निवेदन दिल्यानंतर मग संबोधित करा असा विषय होता. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते आपण बाहेर बोलणार ना, असं नाही होत.
लोक जे आहे ना, लोक जे म्हणतात हा मध्ये नाही, हे मध्ये
जे काय होईल ते लोकांसमोर उद्या.
आमचं काही म्हणणं आहे का दादा? आमचं काही म्हणणं नाही.
आपले लोक जर इथले आले बिना फायद्याचे
अहो, पण आम्ही थोडी काही म्हटलंय.
येऊ नका.
विषय फक्त.
Loknayak news.